गाईज बघा ना, हे ना सुसुपोटी करायला लागलेत आता. ओले बाबा, किती छान छान झोपलेत. आणि हा ना त्यांचा डे थर्ड आहे, म्हणजे डे थर्ड, हो बरोबर आहे. ओले बाबा, चला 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 चला. आणि ही लाडू आपली छुन बघा ना, हिला तिसऱ्या दिवशी बाहेर यायचे, तिसऱ्याच दिवशी. आणि कुठं लढायला जायचे काय माहिती, गडकिल्ले चढायला. हां चल बाबा, चल लाडू इकडे, चल लाडू इकडे, चल चल, गुडगले ना मम्माची, चल चल बाबा. हे गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? I hope so तुम्ही सगळेजण खूप छान आहात, मजेत असाल आणि तुमच्या तुमच्या घरी तुम्ही व्यवस्थित आहात. सो पावसाळ्याचे दिवस आहेत आणि सगळे एवढा एन्जॉय करतेत. आमच्या देखील घरी एन्जॉय आहे, पण पिल्लांचीच खुशी आहे. कारण लाडू तुम्हाला माहिती आहे की लाडू आई बनलेली आहे. आजचा डे थर्ड आहे आपला आणि ती खूपच म्हणजे रिलॅक्स झालेली आहे. आणि आजच्या दिवसाचं कन्क्लुजन मी तुम्हाला सांगेल, त्याआधी मी तुम्हाला दाखवते की आपल्या लाडूबाई काय करतायत ते. आणि हे बघा, हे आपल्या मॅडम. आत्ताच मी जस्ट तिला बेबीजला ना काढून फिडिंगला दिलेला आहे. आणि हे बघा, हे आहेत आपल्या डे थर्डचे बेबीज ज्यांचं फिडिंग सुरू आहे. हा आहे तो आपला टायगर आहे, टायगर. अरे बाबा, छुनछुन. आणि ही आहे ती छुनछुन. मस्त पडलेले आहेत, एन्जॉय करतायत. आणि गाईज, तुम्हाला एक इन्फॉर्मेशन द्यायची होती. आणि तुम्हाला जी इन्फॉर्मेशन द्यायची होती ती अशी आहे की लाईक आज ना लाडूची तब्येत थोडी खराब होती, म्हणून मी रात्री 10:30-11 वाजता व्लॉग बनवते. कारण लाडूला ना म्हणजे ती पोस्टपार्टम प्रेग्नन्सी आहे ना तिची, तर तिला ना फीवर आलेला होता, 100.8 असा फीवर होता, म्हणजे स्लाइटली इन्क्रीज होतं. सो मी तिला पॅरासिटेमॉल दिली होती आणि एक अँटीॲसिड दिली होती, त्याच्यामुळे थोडी सेटल झालेली आहे. आणि सध्या मेडिसिन म्हटलं तर तिला युट्रो केअर म्हणून सुरू आहेत टॅबलेट. त्या आपण म्हणजे तिच्या वेटनुसार तिचे जे फॅमिली डॉक्टर आहेत त्यांनी सजेस्ट केलेले आहेत. कारण तिच्या ते युट्रस कॉन्ट्रॅक्शनसाठी आणि पूर्ण वॉश होण्यासाठी तिचं युटेरस, त्याच्यासाठी त्या दिलेल्या आहेत. सो तिला 10 डेज द्यायच्यात आणि रोज 3 टॅबलेट आहेत. त्याच्यामुळं असा असा तिचा डोस सुरू आहे. आणि ती ना म्हणजे मला समजत नाही आहे तिच्यामध्ये काय काय चेंजेस होत आहेत, कारण ना तिला पिल्लांचं काहीच देणं घेणं नाही आहे. ते पिल्लं मी पाजते, हे बघा, हे असं पाजायचे, हे असे शुशू पॉटी करते ते, आणि त्या ह्याच्यामध्ये एकदा टाकून दिले ना की संपला विषय. तर ते त्या पाटीमध्ये ठेवलेले आहेत. आम्ही ना, मी तुम्हाला दाखवते, तिच्यासाठी एक खूप मोठा बॉक्स पण बनवला आहे. कार्डबोर्ड असतं ना, ते कार्डबोर्डचं शीट, तर त्या बॉक्समध्ये पण तिने ते पिल्लं मी टाकत नाही आहे सध्या, कारण ते पॉटी करतात ना, सो त्याचा स्मेल वगैरे येऊ नये सध्या, म्हणून मग ह्याच्यामध्ये आहे तर कसं ते चेंज लवकर करता येतात तिचे बेड वगैरे त्या पिल्लांचा. सो पण लाडूच्या तब्येतीचं म्हणाल तर तिने ना म्हणजे जी अटॅचमेंट मला असं वाटतं की ती पिल्लांबद्दल ठेवायला पाहिजे होती तिनं, ती ठेवत नाही आहे. ती का माहिती का नाही आहे, कारण जसं तिचं आधीचं नॉर्मल बिहेवियर होतं ना, सेम ती तसंच करत आहे बिहेवियर, की येणं, मम्मा मम्मा करणं, माझ्या पुढं पुढं मागं पुढं मागं करणं. झोपायला पण पिल्लं एका रूममध्ये असतात आणि लाडू सेपरेट आमच्यासोबत आमच्या बेडरूममध्ये असते ती. मलाच भीती असं वाटते की तिला कशी आठवण येत नाही पिल्लांची, आणि पिल्लं असं कुईंग कुईंग करायला लागली ना तरी पण तिला काय देणं घेणं नसते. मे बी आता हळूहळू अटॅचमेंट येईल, जेव्हा फिडिंगला दूध येतं आहे, व्यवस्थित पिल्लं पित आहेत, त्यांचा स्मेल म्हणा किंवा ह्या सगळ्या गोष्टींमुळे होईल अटॅचमेंट. पण बघूयात. पण सध्या लाडूचीच तब्येत ना खराब झालेली आहे, तिला फिवर होता, सो तिने खात नाही आहे काहीच. सर पण मला ना अक्षरशः आज तर एवढा हेक्टिक डे होता ना की मी ड्युटीला 7:30 वाजता बाहेर पडलेले, 3 वाजले मला यायला, 3 3:30 घरी येण्यासाठी. सो तेव्हापर्यंत तिने काहीच खाल्लेलं नव्हतं. मग मी जेव्हा आले तेव्हा मग परत तिला पेडिग्री, तिचे बॉईल, तिचं ते चिकन राईस असं ते तिला बनवून दिलं, ते तिनं खाल्लं. मग तिच्यासमोर एवढं टोपले ठेवलेली होती तरी तिने काहीच नाही खाल्लं. तर मग ते हातानंच चालू आहे सध्या तिला. मग मी पण ठीक आहे बाबा, बेबीज झालेत, त्याच्यामुळं मी पण तिला काही लक्ष देत नाही आहे की बाबा सवय लागायला नको नाही का आपल्या हाताची, जी की आधी होती. तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये पण बघितलं असेल की माझी सवय होती तिला ते खाऊ घालायची, ती मोडली होती. मग आता परत स्टार्ट झाली तिची ती सवय, पण ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. सो असं आहे. आणि बऱ्याचशा गोष्टी आम्ही देखील एक्सप्लोअर करतो आहे नवनवीन. आणि ह्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी जे तिचे फॅमिली डॉक्टर आहेत ना, जे की सरांचेच मे बी समथिंग दूरचे का कझन ब्रो कोणीतरी आहे, सो माझे ते भाऊजीच लागतात. ते आम्ही तिला काही झालं, काही वाटलं ना, आम्ही त्यांना फोन करतो आणि विचारतो. सो तुमच्याकडे पण पेट ॲनिमल कोणता असेल ना, तर असेच फॅमिली डॉक्टर्सशी कॉन्टॅक्ट करा किंवा काही वाटलं तर यूट्यूबवरती व्हिडिओज बघा, फर्स्ट एड मॅनेजमेंट बघा. आणि पण तुम्ही कुठले साइन अँड सिमटम्स निग्लेक्ट करू नका त्यांचे. आणि तुमच्या डॉगशी तुम्ही खूप कनेक्टेड राहा, जसं आम्ही आमच्या डॉगशी कनेक्टेड आहोत. सगळे म्हणतात तुमची लाडूबाई खूपच लाडाची बाबा, आम्ही म्हणतो हो असायलाच पाहिजे. हां, आणि एक मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं गाईज की ना म्हणजे नाही का सगळ्यांना एवढा हेवा वाटतो की बापरे रॉटविलरसारखा ब्रीड हे घरामध्ये सांभाळतायत, एवढं फॅमिलियर करून ठेवलेलं आहे आणि त्याच्यातल्या त्याच्यातून नाव लाडो आहे. कारण रॉटविलर बघितल्यानंतर एवढं ॲग्रेसिव्ह ब्रीड आणि नाव तर लाडो, एवढं फॅमिलियर ना की असं कसं म्हणजे. सो सगळं शॉकिंग वाटतं. त्याच्यानंतर त्यांचे केस वगैरे सगळ्या घरामध्ये असतात, तर तुम्ही मेंटेन कसं करतात हे देखील विचारतात. खूप क्युरियसली ते विचारतात, तेव्हा एवढं प्राऊड फील होतं ना आणि एवढं छान वाटतं की अरे हा आपण पण नाही का काहीतरी करतोय समथिंग की खूप छान आहे आणि इंटरेस्टेड आहोत आपण पण. म्हणजे सर पण इंटरेस्टेड होते आणि मी पण इंटरेस्टेड होते. आणि आमच्याकडे आधी रॉटविलर नव्हता, रॉटविलर फर्स्ट टाईम घेतला आम्ही, पण जर्मन शेफर्ड होता माझ्या भैयाकडे, त्याच्यानंतर डॉबरमॅन होता, रॉटविलर होता, रॉटविलर मग आम्ही रॉटविलर घेतला. सो अशी हिस्ट्री आहे. आणि मी तुमच्याशी गप्पा मारते पण लाडूबाईला पण देखील बोला तुम्ही. हे बघा, ए बब्या, ही जी आहे ना छुनछुन आहे, ही छुनछुन. गाईज खूप साऱ्या लोकांच्या ना कमेंट पण येतात की दीदी आम्हाला पण रॉटविलर घ्यायचं आहे, पण आम्ही त्याचं ब्रीड सिलेक्शन कसं करावं किंवा कुठल्या अशा क्वालिटीज आहेत. काही काही लोक ना खूप फसवतात की गाईज हे बघा, ही किती आगाव आहे ढमडाबाई, ढमडाबाई एवढी आगाव आहे, त्याच्या मागे लागते, त्याला पिऊच देत नाही. बाबा तू इकडून पे, तू इकडून पे मम्मा, तू इथं पे. इथं पी ग छुनछुन, इथं मम्मा पितो. हां, आणि टायगरला ठेव थोडं. टायगर चल, सापडते का तुला आजच्या दिवस? <laughs> सापडते का? सापडलं बाबा फायनली. हे बघा, हा आहे तो आपला टायगर आहे आणि ही आहे ती छुनछुन आहे.
आणि ही येते आपला बब्बर शेर लाडो. आले माझा बच्चा, माझा छुनछुन. So back to the point की खूप साऱ्या लोकांच्या मला कमेंट होता की दीदी, ओरिजिनल ब्रीड कसं ओळखावं? म्हणजे मी त्याच्यावरती डिटेल व्हिडिओ पण घेऊन येणार आहे. पण मी तुम्हाला सांगू इच्छिते की ओरिजिनल ब्रीडच असतं ना, रॉट व्हीलरचं जे ओरिजिनल ब्रीड आहे ना, ते तुम्ही ओळखू शकता. त्या रॉटविलरच्या हेडवरती डिपेंड असतं ते. म्हणजे मी तुम्हाला दाखवते बघा, हे दिसते कोण? ह्याच्याकडे बघून असं समजेल तुम्हाला की हा डे थर्डचा बेबी आहे. हे जे हेड दिसते तुम्हाला, हे जे लाईनिंग. सो गाईज, आत्ता ना फिडिंग वगैरे सगळं झालेलं आहे. रात्रीचे 11 वाजलेले आहेत I think. आणि आजचा दिवस खूप छान होता, पण खूप हेक्टिक होता. हॉस्पिटलमध्ये पण छान गेला एकदम व्यवस्थित. आणि पण माझी मॉर्निंग शिफ्ट होती आणि आल्यानंतर मग आम्ही लाडूसाठी चिकन आणलं होतं, सो ते बनवलं तिच्यासाठी. मग आम्ही सगळ्यांनी जेवण केले आणि अशा पद्धतीने आमचा दिवस गेला. पण लाडूची तब्येत खराब होती, त्याच्यामुळं मला थोडीशी काळजी खूपच जास्त वाटली होती. सो आत्ता ना तिचं फीवर कमी झालेलं आहे. मी एक पॅरासिटामॉलची टॅबलेट पण दिली होती. फीवर कमी झाल्यामुळं आता ती सध्या बघा घरात फिरतीये, पण घरात बरी आहे ती, फिरतीये, सेटल होती तिची ती. सो मी एक व्यवस्थित आणि डिटेल व्हिडिओ बनवून टाकेल की ओरिजिनल रॉटविलर ब्रीड नाही का कसं ओळखायचं, कसं घ्यायचं आणि कसं सांभाळायचं त्याच्याबद्दल. सो तुम्हाला कमेंट करून सांगा आम्हाला की आजचा व्लॉग कसा वाटला, काय वाटला. आणि सध्या लाडूची तब्येत खराब आहे म्हणून मी शूट प्रॉपर करत नाही आहे. आरामशीर मी आणि व्यवस्थित करेल. So thank you so much for watching this lovely video. Bye bye.